शहापूर तालुक्यातील वाशाळा ग्रामपंचायतीचे नवीन इमारत बांधकाम पूर्ण होऊन वर्ष लोटले असूनही ग्रामपंचायत कार्यालयीन कामकाज शासनाच्या जुन्या व अडगळीच्या किंवा सोयीस्कर नसलेल्या ठिकाणी चालवले जात आहे. लोकनियुक्त सरपंच यांनी मनमानी करत ठेकेदाराचे बिल रोखून धरल्याने नवीन इमारतीत ग्रामपंचायत कारभार स्थलांतरित होण्याचा मुद्दा ऐरणीवर आला आहे. संपूर्ण गावाचा कारभार सांभाळणारी वाशाळा ग्रामपंचायत आजही आडगळीच्या खोलीत सुरू आहे. इथेच आहे पण दिसत नाही अशी अवस्था नवीन इमारतीची झालेली दिसत आहे. सरकारी पाहुणा किंवा अन्य कोणी गावात आला तरी नवीन बांधण्यात आलेल्या इमारतीला टाळे पाहून त्याला सद्यस्थितीत सुरू असलेल्या ठिकाणी विचारूनच ग्रामपंचायत कार्यालयाकडे जावे लागते. जुन्या शाळेच्या इमारतीत ग्रामपंचायत कार्यालय आहे एवढीच काय ती ओळख, पण तिथे जर आजूबाजूला वाढलेले गवत, गळक्या छपरावर टाकलेले प्लास्टिक, खोलीच्या खिडकींचे तुटलेले दरवाजे दिसून येते. नेहमी विकासाच्या आणाभाका आणि गप्पा मारणाऱ्या ग्रामपंचायत सरपंच यांच्या कारभारात त्यांचे वडील हस्तक्षेप करत असतात. तसेच त्यांचे वडील हे शासकीय कर्मचारी असूनही त्यांची प्रत्येक कामात ढवळाढवळ ही चालू असते असे ग्रामस्थांमधून बोलले जात आहे. ग्रामपंचायत सरपंचांना आणि प्रशासकीय कारभार चालवणाऱ्यांना मात्र याचे सोयरसुताक नसल्याचे ग्रामस्थांमधून बोलले जाते. याबाबत गटविकास अधिकारी यांच्या कार्यालयात तक्रार दाखल असतानाही प्रशासन सोक्षमोक्ष लावण्यासाठी उदासीन असल्याचे दिसून येत आहे. सरपंच मॅडम विकास कामांच्या कागदपत्रांवर सही देण्यास नकार देतात. तसेच नवीन इमारतीत कार्यालयीन कारभार स्थलांतरित करायचे आहे, मात्र ठेकेदाराच्या बिलावर सरपंच सही देत नसल्याने नवीन इमारत वर्षभर बंद अवस्थेत आहे. त्यामुळे ग्रामपंचायतीचा कारभार करण्यात अडचणी येत आहेत. थेट जनतेतून निवडून आलेल्या महिला सरपंच प्रशासकीय मान्यतेतून येणाऱ्या कामांना जाणून बुजून अडथळे निर्माण करत आहेत. त्यांच्या मनमानी कारभारामुळे विकास कामे ठप्प झाली आहेत. News reporter Deepak Chande, Mashal news network.